आले राहूचं बुक घेऊन येते. हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. तर रुटीन सुरू आहे आणि आता जरा बरीच कामं आहेत म्हणून आम्ही बाहेर पडतोय. जनरल भाजी आणायची आहे, फ्रूट्स आणायचे आहेत, इस्त्रीचा एक गठ्ठा दिलाय तो आणायचा आहे, एक गठ्ठा टाकायचा आहे, दूध, अंडी आणि अशी एक दोन जरा इन जनरल कामं आहेत. सो ही सगळी कामं आज आपण करणार आहोत आणि या व्लॉगमध्ये बघणार सुद्धा आहोत. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. माझं मॅक्सचं शॉपिंग तुम्ही बघितलं असेल, त्यात मी हा येल्लो कुर्ता घेतलेला, त्याचा आज मी ओपनिंग केलंय. आणि आज जरा तसं रुटीन निवांत सुरू झालंय, कारण जसं तुम्हाला सांगितलं की राहूचं वेकेशन सुरू झालंय, त्याच्यामुळे सकाळी उठल्यापासून आज तशी काही फार डब्याची घाई गडबड नव्हती किंवा राहूच्या मागे जी रोजची स्कूलची घाई गडबड असते ती सुद्धा नव्हती. सो रुटीन मस्त निवांत सुरू झालंय. चहा नाश्ता सुद्धा झालाय आमचा. आणि खरं तर हा महिना आमचा खूप घाई गडबडीत गेलेला. अमृताचं लग्न, राहूची एक्झाम, होळी, रंगपंचमी, त्याच्यामुळे थोडं आम्ही नाही म्हटलं तरी घराच्या अशा बाहेर बाहेरच होतो. त्याच्यामुळे घरातली जी आपली रोजची जरा भाजी, फ्रूट हे सगळं फार काही आणणं नव्हतं झालं. त्याच्यामुळे म्हटलं चला आज निवांत वेळ आहे, राहूला सुद्धा सुट्टी लागली आहे, तर एक मार्केटला फेरफटका मारून येऊया, त्याच्यासाठीच मी तयार होतीये.
सो मी ड्रॉइंग करतोय. माझं समर वेकेशन स्टार्ट झालंय. आई बाबा बाहेर जात आहेत. आई बाबा बाहेरून घरी आले की मी त्यांना विचारणार आहे की आई बाबा, आपण कुठे फिरायला जाऊया?
राहूचं तुम्ही ऐकलंच असेल की आपण आईबाबा कुठेतरी फिरायला जाऊया. खरं तर आज सकाळी उठल्यापासून आमचा थोडासा आम्ही प्लॅन करत होतो की कुठेतरी बाहेर जाऊया का, पण नंतर विचार केला की रोज तर तो स्कूलमध्ये जायचाच, आज जरा पहिला दिवस आहे, त्याला सुद्धा छान आराम करू दे आणि विकेंड येतोच आहे, तर म्हटलं आज नको, आपण सॅटर्डे संडेमध्ये कुठेतरी जाऊया बाहेर. सो आज तो मस्त घरातच आराम करणार आहे. छान त्याचं क्ले कलरिंग सगळं चालू आहे. नाश्त्याला आज सकाळी पोहे केलेले, ऑलमोस्ट संपले, थोडेसे राहिले, ते जरा काढून ठेवते आणि मग जरा इकडचं थोडंसं आवरून बाहेर पडतोय.
राहिलेले पोहे वाटीत काढून झाल्यानंतर ती वाटी आणि दुधाचं भांडं फ्रीजमध्ये ठेवलं. पोह्यांसाठी वापरलेला पॅन आणि आजूबाजूची जरा भांडी सगळी सिंकमध्ये घासायला ठेवली. बाहेर जाणार होतो त्याच्यामुळे म्हटलं भांडी आल्यानंतर घासूया. आणि राहू आमच्याबरोबर येणार नव्हता, म्हणाला मी आजीबरोबर घरी थांबतो.
सगळं मस्त आवरून झालंय आणि मेन तर दोन बॅग्स घेतल्या आहेत मोठ्या. जरा फ्रुट्स आणि भाज्या आणायच्या आहेत, त्याच्यामुळे आपल्या आपल्या बॅग्स असलेल्या बऱ्या, त्या दोन घेतल्या आहेत आणि इथे इस्त्रीचे दोन गठ्ठे घेतलेत. सो चलो let's go. तर आम्ही निघालोत मार्केटला जायला. मार्केटमधनं मी काय काय आणतीये हे सगळं मी तुम्हाला घरी जाऊन दाखवणार आहेच. So stay tuned. इस्त्रीचे कपडे देऊन झालेत आणि जे आधी दिले होते ते घेतलेत. भाजीसुद्धा माझी घेऊन झाली आहे आणि आता आम्ही थोडं जातोय. राहूला कलरिंग बुक हवी आहे आणि क्ले हवा आहे आणि तिथेच आमचं एक फ्रूट शॉप ठरलेलं आहे. सो तिकडनं मी फ्रूट्स घेणार आहे. सो चला. सो फायनली मार्केटमधनं घरी आलेलो आहोत. छान फ्रेशसुद्धा झाली आहे. सगळ्यात आधी आता मी भाज्या काय काय आणल्या आहेत, फ्रूट्स काय काय आणली आहेत हे सगळं आपण बघून घेऊया. इस्त्रीचे कपडेसुद्धा कपाटात ठेवायचे आहेत. राहूसाठी मी कुठली कुठली बुक्स आणली आहेत हे सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याच्या आधी आपण पटकन सगळ्या भाज्या लावून घेऊया. पहिले दूध फ्रीजमध्ये ठेवून घेते. फ्रीजमध्ये पिशव्या ठेवायच्या आहेत, त्याच्या आधी जरा धुवून घेते. मला बरेच जणांनी सजेस्ट केलं होतं की अंकिता डायरेक्ट पिशव्या नको ठेवत जाऊस, आधी त्या धुवत जा. सो मी आज पिशव्या धुवून फ्रीजमध्ये ठेवतेय. आता भाज्या, खरं तर काय भाज्या घ्यायच्या इथपासून प्रश्न असतो, पण त्यातल्या त्यात गेल्या आठवड्यात काय झाल्या आहेत त्या न घेता नवीन घेऊया असा मी शक्यतो प्रयत्न करत असते. तर कॅप्सिकम आणलेत इथे मी. त्यानंतर यावेळेला मी भरताची वांगी आणली आहेत. आमच्याकडे भरीत खूप आवडतं सगळ्यांना. त्यानंतर भेंडी घेऊन आली आहे. सध्या राहूला भेंडी खूप आवडतीये आणि आम्हाला सुद्धा भेंडी कशीही काचऱ्या आवडतात. त्याच्यानंतर जे आपण फ्राय करतो उभे काप करून तशी सुद्धा आवडते. कोबी आणलाय. त्यानंतर उन्हाळा आहे, कैरीचा सीझन, मला प्रचंड कैरी खायला आवडते. सो एक कैरी सुद्धा घेऊन आली आहे. आणि कांदा कैरी पोळीबरोबर किंवा वरण भाताबरोबर खूप छान लागते. मी जर केली तर त्याची रेसिपीसुद्धा तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. तर कैरी एक आणली आहे. वाल घेऊन आले ज्याला आपण डाळिंब्या म्हणतो, सो ते एक आणले.
टोमॅटो तर लागतातच वरणात, टोमॅटोची भाजी, सो टोमॅटो आणले. आणि बटाटे संपलेले, सो बटाटे सुद्धा घेऊन आले. कांदे आहेत. ह्या वेळेला फक्त मी पालेभाजी आणली नाहीये कारण मेथी ऑलरेडी आहे फ्रीजमध्ये. सो बाकी या सगळ्या भाज्या पटापट फ्रीजमध्ये ठेवून देऊया. मेथी ऑलरेडी आहे. आणि या व्हेजिटेबल बॅग्स मी मागे एकदा डीमार्टला गेले होते तेव्हा घेऊन आलेले. सो त्यातलं एक ओपन केलंय, एक राहिलंय. तर आता या भाज्या मी एक एक करून ह्या सगळ्या बॅग्समध्ये भरून ठेवणार आहे. भेंडी आणि कॅप्सिकम मी याच्यात भरून घेते. आधीचे टोमॅटो काकडी सुद्धा इथे आहेत, पण आता मी सगळे टोमॅटो एकत्र करून ठेवते. टोमॅटो तसे आणि कायम घरात लागतातच, त्याच्यामुळे मी कधीही गेले तरी टोमॅटो अर्धा किलो, पाव किलो किंवा 1 किलो घेऊनच येते. पण आज एवढे होते म्हणून मी अर्धा किलोच घेऊन आली आहे. वांगी सगळी एकात भरून ठेवते आणि एक कैरी. वाल असेच ठेवते कारण ऑलरेडी पिशवीत बांधलेले आहेत ते. आणि आता फक्त कोबी एका पिशवीत भरून ठेवते. सो भाज्या फ्रीजमधल्या ज्या ज्या होत्या त्या सगळ्या लावून झाल्या आणि यावेळेला मला कोथिंबीर वगैरे सुद्धा काही आणायला लागली नाही कारण ऑलरेडी घरात आहे. तर भाज्या आपल्या सगळ्या लावून झाल्या आहेत. बटाटे बटाट्यांच्या रॅकमध्ये ठेवून द्यायचे आहेत. हा ट्रे फक्त फ्रीजमध्ये ठेवून घेते. भाज्या ठेवून झाल्या आहेत. बटाटे आता इथे माझे रॅक्स असतात त्याच्यात ठेवून घेते. आता फ्रुट्स बघून घेऊया. उन्हाळा सुरू झालाय, सो त्या अनुषंगाने मी जरा फ्रुट्स आणलेत. सो सगळ्यात आधी वॉटरमेलन हायड्रेटेड राहण्यासाठी तर वॉटरमेलन घेऊन आली आहे. जर आमचं जेवण झालं की छान ते वॉटरमेलन मी चिरणार आहे. किवी आणली आहे. किवीचे अनेक फायदे असतात, विटॅमिन सीसाठी तर खूप छान असतं. सो किवी, ऑरेंजसुद्धा घेऊन आली आहे. थोडी ॲपल्स. ॲपल्स मी जरा स्वच्छ धुवून ठेवते आणि बाकी मी छान फ्रूट्स सगळे अरेंज करून ठेवणार आहे.
तर अशा प्रकारे आज मस्त माझं भाजी आणि फ्रूट्स दोघांचंही शॉपिंग झालंय. कारण खरंच मागचा जो पूर्ण आठवडा होता त्याच्या मागचा आठवडा आम्ही सुद्धा घरात नव्हतो, त्याच्यामुळे प्रॉपर असं काहीच आणणं झालं नव्हतं. आणि आता राहूचं वेकेशन सुरू झालंय, सो सगळं हे आता रुटीन माझं बदलणार आहे. सो आज मी मस्त सगळं घेऊन आली आहे, छानपैकी सगळं लावूनसुद्धा झालं आहे आणि इस्त्रीचे कपडेसुद्धा मी येताना घेऊन आली आहे. आता मला जरा ते सगळे सॉर्ट करून ठेवायचे आहेत, कारण आमच्या सगळ्यांचेच असतात, त्याच्यामुळे आधी मी ते व्यवस्थित सॉर्ट करते आणि मग प्रत्येकाच्या खणांमध्ये लावून ठेवते. सो चला इस्त्रीचे कपडेसुद्धा लावून घेऊया. कपडे आता मी इथे आधी सगळे डिस्ट्रीब्यूट करून ठेवतेय. हे पप्पांचे, माझे, आईचे आणि पुष्करचे. आता हे सगळे कपडे मी पटापट कपाटात लावून ठेवते. कपडे लावून झालेत सगळ्यांचे जागच्या जागेवर. आणि जसं मगाशी सांगितलं की राहूसाठी मला कलरिंग बुक्स घ्यायचे आणि क्ले, सो ते मी घेऊन आली आहे. क्ले जरा यावेळेला मी वेगळ्या प्रकारचा आणला आहे. हा जरा अँटीबॅक्टेरियल सुपर क्ले नवीन मिळतो हल्ली, सो तो एक घेऊन आली. ॲक्च्युली दोन आणलेत, एक राहूने ओपन केले आल्या आला. सो हे हा आहे. त्यानंतर कलरिंगमध्ये मी त्याला एक असं मोठं कलरिंग बुक घेऊन आली आहे, ज्यात नंबर्स आहेत, अल्फाबेट्स आहेत, शेप्स आहेत, काही ऑब्जेक्ट्स आहेत. सो हे एक कलरिंग बुक. त्यानंतर हे असं एक कलरिंग फक्त फ्रूट्स आहेत ह्याच्यात, सो ते एक घेऊन आली आहे. आणि एक जरा मला तिथे वेगळं वाटलं असं बुक म्हणजे जरा मॅथ्स आणि नंबर्सशी रिलेटेड आहे. छान आहे. आतमध्ये ग्रेटर दॅन नंबर कुठला किंवा स्मॉलर नंबर कुठला, त्यानंतर तिथे त्यांनी नंबर्स दिलेत आणि त्या अकॉर्डिंगली आपल्याला ऑब्जेक्ट्स कलर करायचे आहेत. म्हणजे जर 2 नंबर दिलाय तर 2 ऑब्जेक्ट्स कलर करायचे. असं छान काही काही ॲक्टिव्हिटीज आहेत, जरा त्याचा वेळ जाईल म्हणून हे सुद्धा एक बुक आणलंय. तर अशा प्रकारे भाजी, फ्रूट्स, इस्त्रीचे कपडे आणि राहूचं थोडंसं शॉपिंग असं सगळं मी करून आलेले आहे. हा व्लॉग मी इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. See you again.
तर असा होता vlog number 136, created by PushkarAnkita.